नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण योजना नंतर आता महिलांसाठी पंचवीस लाख रुपयाची नवीन योजना सुरू, जाणून घ्या काय आहे योजना. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. माझी लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रात सरकारी योजनेची जोरदार चर्चा सुरू असतानाच अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील महिलांसाठी एक नवीन योजना सुरू केली आहे. त्या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना. महिला स्टार्टअप योजनेचे महत्त्व काय आहे बघूत आपण. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना त्यांना पात्रता काय लागणार आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनाचा अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे. सरकारी योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीस फॉर वुमन्स वर्धा जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्याचा प्रारंभ झालेला आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचे उद्घाटन पण झालेले आहे. या योजनेचे उद्दिष्ट महिलांसाठी उद्योजकतेची संधी वाढवणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप ही योजना महिला सक्षमीकरणाचा दिशेने एक महत्त्वाचा उक उपक्रम आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचे अंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या स्टार्टअपच्या सुरुवातीच्या टप्प्यात आर्थिक मदत दिली जाईल. या अंतर्गत महिलांना पंचवीस लाख रुपयाची आर्थिक मदत मिळेल, जेणेकरून महिला त्यांचे नवीन व्यवसाय सुरू करू शकतील. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत एकूण तरतुदीपैकी पंचवीस टक्के मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. यामुळे समाजातील प्रत्येक घटकातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यांना त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना पात्रता काय असणार आहे? नोंदणी स्टार्टअपला केंद्र सरकारचा उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाची मान्यता आणि स्टार्टअप महाराष्ट्र नोंदणीकृत असला पाहिजे. महिलांचा हिस्सा स्टार्टअपमध्ये महिला संस्थापिक किंवा सहसंस्थापकाचा किमान एकावन्न टक्के हिस्सा असला पाहिजे. कालावधी आहे मित्रांनो, महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअप किंवा एक वर्षापासून कार्यरत असायला हवा. वार्षिक उलाढाल या सुरुवातीच्या कालावधीत स्टार्टअपची वार्षिक उलाढाल दहा लाख ते दहा कोटी रुपयाच्या दरम्यान असली पाहिजे. यापूर्वी महिलांना मिळा सॉरी यापूर्वी मिळालेल्या आर्थिक लाभ महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपने यापूर्वी कोणतीही राज्य सरकारच्या योजनेतून आर्थिक लाभ घेतलेला नसावा, तरच तुम्हाला या योजनेचा फायदा होणार आहे. महिला स्टार्टअप योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्या लाभार्थी योजनेच्या अधिकृत website W W M S I N S इनवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, जेणेकरून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. अर्ज केल्यानंतर योग्य निवड प्रक्रियेद्वारे पात्र स्टार्टअपचं आर्थिक सहाय्य प्रदान केले जाईल. अशी होती मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट. तुम्ही या याचा फॉर्म भरायचा आहे आणि याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.